अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आणि स्वामींची तुम्ही कितीही सेवा करा, जर तुम्हाला तुमच्यामध्ये ह्या 5 गुण असेल किंवा अशा 5 लोकांना स्वामी कधीही पावणार नाही, स्वामींची कधीही प्रचिती येणार नाही, स्वामी कधीही तुमच्यावर प्रसन्न राहणार नाही. मग तुम्ही कितीही सेवा करा, कितीही तुम्ही पारायण करा, कितीही तुम्ही नामस्मरण करा. तर बघा ह्या त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत आणि कोणकोणते असे माणसं आहेत त्या माणसांना स्वामी कधीच पावणार नाही, ते सगळं मी सविस्तर सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून लाईक करा. म्हणजे असं केल्याने काय होईल, जे मी पुढची माहिती सांगेल ते माहिती सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा हाच उद्देश आहे, जे मी माहिती सांगेल ते तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये माझ्या माहितीचा काहीतरी उपयोग पडावं म्हणूनच ही माहिती मी सांगत असते. चला तर मग स्वामी सेवा कशी करावी, स्वामी सेवा केल्याने आपल्या जीवनातले कोणकोणते दुःख नष्ट होतात ते तर मी माझे व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि स्वामी सेवा मी थोडक्यात सांगते. स्वामी सेवा म्हणजे काय करायचे आहे, स्वामी सारामृतांचे क्रमांकानुसार रोज 3 अध्याय वाचायचे आहेत आणि 11 माळी जप करायचा आहे. हे रोज नित्य नियमाने आपल्याला करायचं आहे. महिन्याचे 5 दिवस सोडून देऊन बाकीचे 25 दिवस महिन्याचे आपल्याला रोज सेवा ही करायची आहे. आणि समजा तुम्हाला जर सुतक वगैरे असेल तर त्यामध्ये हे सेवा करू नये. आणि पुरुषांनी जरी केले ही सेवा तरी चालतं, महिलांनी केलं तरी चालतं. समजा तुम्हाला 11 माळी जप करायला वेळ नसेल तर तुम्ही हिंडत फिरत काम करत आणि तुम्ही बसलेले आहात त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही Shri Swami Samarth ह्या मंत्राचा जप करू शकता. ही साधी सोपी स्वामींची सेवा आहे. हा बघा, आपण ही सेवा करायची. तुमच्या जीवनामध्ये खूप काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, घरामध्ये मनासारखं काही घडत नाही, घरामध्ये सारखे भांडणे होतात, तर तुम्ही स्वामी सेवा करा. पण जर तुम्ही स्वामी सेवा करूनसुद्धा जर तुमच्यामध्ये ह्या 5 गुण जर असेल तर तुम्हाला स्वामीची प्रचिती कधीही येणार नाही.
बघा, स्वामी सेवा आपण करत असाल आणि स्वामी सेवा आपल्या जीवनामधले संकट दूर व्हावं म्हणून आपण स्वामी सेवा करत असतो. जर आपण स्वामी सेवा करताय, पारायण करताय, 11 माळी जप करताय, गायत्री मंत्राचा जप करताय, आपल्याला स्वामींची सगळं काही आपण करतोय, पण आपले प्रश्न सुटत नाही. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या मनाला विचारून बघा आणि तुम्ही स्वतःकडे थोडं लक्ष देऊन पहा. तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर तुम्ही दुसऱ्यांची निंदा करता का? दुसऱ्यांची निंदा आपण करत असाल तर आपण कितीही स्वामी सेवा केली तरीही आपले कधीच प्रश्न सुटत नाही. परनिंदा हे एक पापच आहे, हे चांगले लक्षण नाही. आपण स्वामींची सेवा करत असतो, स्वामी ब्रह्मांड नायक आहे, त्यांना शरण आपण जात असतो, त्यावेळेस आपण कधीही कोणाचीही निंदा करू नये. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये असं महिला म्हणजे लक्ष्मीरूपी जे महिला असतात, पत्नीच्या स्वरूपामध्ये, आईच्या स्वरूपामध्ये, बहिणीच्या स्वरूपामध्ये जे काही महिला असतात त्यांना त्यांच्या घरामध्ये अपमान झालं असेल किंवा त्यांचे मन दुखत असेल तर स्वामी कधीच प्रचिती येत नाही. बघा, काही काही घरामध्ये काय असतं की जे पती कामावरून आले की पत्नीला काही बी वाईट शब्द बोलतात, त्यांचे मन दुखवतात आणि त्यावेळेस अशा प्रकारे घडतं आणि ती घरची जे लक्ष्मी असते ती दुखी होते एवढं. मग ती आपल्या सगळं निस्वार्थ भावाने आपल्या मुलांचा सांभाळ करते, घरांचा सांभाळ करते. मग तिच्यासोबत उद्दंड अपमानजनक वागणूक झाली तर भगवान कोणतेही देवी देवता प्रसन्न होत नाही आणि जी घरातली लक्ष्मी अप्रसन्न राहते त्या घरामध्ये तर स्वामी कधीच प्रसन्न होत नाही. स्वामी ही आईच आहेत. ज्या आई असून आपण स्वामींची सेवा करत असतो त्या घरामध्ये त्या महिलेचा अपमान होत असेल तर कोणतीही तुम्ही स्वामी सेवा करा, तुम्हाला प्रचिती येणारच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खोटं बोलू नये. आपण काय करतो, स्वामी सेवा करत असतो, अशा वेळेस आपण काही गोष्टी शक्य नाही तरीही आपण खोटं बोलत असतो आणि त्या खोटं बोलण्याच्या मागचा उद्देश काय असतं आणि काय त्या खोटं बोलण्याला आपलं काहीच फायदा होत नाही. आणि हे जसं आपण छोट्या छोट्या गोष्टीवर खोटं बोलत असतो तसं आपल्याला जसं थेंब थेंबानं जसं समुद्र साठतं, जर छोट्या छोट्या गोष्टीने आपण खोटं बोलत असतो तर ते थोडं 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 ते आपले पाप साठवले जातात आणि ते पापाचा घडा भरतं. मग आपण स्वामी सेवा करायला जातो, मग आपले प्रश्न सुटत नाही. ह्याचा मागचं कारण हेच आहे की आपण सारखं काही कारण नसतानासुद्धा खोटं बोलतो.
खोटं बोलले तरीही पण आपण स्वामी कितीही सेवा करून स्वामीची प्रचिती आपल्याला येत नाही. दुसरं म्हणजे वाईट मार्गाने घरामध्ये धन कमवून आणणे. बघा, आपण मेहनत करून आणलेला धन आणि वाईट मार्गाने आणलेलं धन ह्याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. आपण तर खूप काही पाहिलंच असाल, जे वाईट मार्गाने धन कमवून आणतात त्यांच्या घरामध्ये कधीही सुख शांती नसतं. काही ना काही आजारपणा तरी असतं, कोर्ट कचेरीचे मॅटर तरी असतात किंवा भांडणे तरी होतात आणि त्या माणसाला कधीही शांत झोप लागत नाही. आणि आपण स्वामी सेवा करत असतो, मग त्यावेळेस खोटं बोलून जर आपण वाईट मार्गाने जर पैसे कमवत आणत असाल तर आपल्याला कधीही स्वामींची प्रचिती येणार नाही आणि आपले स्वामी आपले कधीहीच प्रश्न सोडवणार नाही. तर हे स्वामीला असं वाटतं की आपण करतो तर हे स्वामीला काही कळत नाही, तर हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्या हृदयामध्ये आहेत. बघा, आपण प्रार्थना स्वामीची म्हणतो, तू हृदयी वससी परी नच दिससी कैसे तुझ पाहू. ह्या ओळीमध्ये आपण स्वामीला आपल्या तू माझ्या हृदयातच आहेस पण तू मला दिसत नाहीस, मी तुला कसं पाहू? आपण पाहू शकत नाही, पण स्वामी आपल्याला जरूर पाहतात आणि आपण काय करतो काय नाही करतो ते सगळं लक्ष ठेवून राहतात. म्हणून आपण स्वामी सेवा करत असाल, स्वामी मार्गामध्ये असाल तर आपल्याला मेहनतीनेच आपलं धन कमवायचं आहे. आपण कोणाचंही खोटं बोलून आणि अशा प्रकारे धन आलेलं त्या धनाला काहीच महत्त्व नसतं आणि ते आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या अधोगतीसाठी ते कारणीभूत ठरतात. म्हणून आपण कधीही वाईट मार्गाने धन कमवू नये, मेहनतीच्याच जोरावर आपण धन कमवावा. जेवढं असेल त्या धनामध्येच माणूस संतुष्ट राहावं, पण वाईट मार्गाने कधीही खोटं बोलून धन कमवू नये. तसेच आपण स्वामी सेवा करतोय, स्वामी सेवामध्ये आपण खूप आपले प्रश्न सुटतात, हे लाखो लोकांना अनुभूती आलेली आहे, पण आपले प्रश्न सुटत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जाणवतात की आपल्यामध्ये ह्या गोष्टी कळत नकळत आपल्याकडनं घडत असतात. तर तुम्ही ह्या गोष्टी करत आहात का? कोणाशी खोटं बोलू नये, परनिंदा करू नये आणि आपण आपल्या घरच्या लक्ष्मीचे कधीही अपमान करू नये. असे केल्याने पहा माता लक्ष्मी पण प्रसन्न होते, भगवान Shri Swami Samarth Maharaj सुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. एक क्षणामध्ये जरी ते विचार केले तर पृथ्वीला पण त्यांनी एका क्षणामध्ये नष्ट करू शकतात आणि एका क्षणामध्ये ही पृथ्वी बनवू शकतात. एवढी अद्भुत शक्ती, अद्भुत ताकद आपल्या स्वामीमध्ये आहे. तर आपल्याला असं वाटतं की स्वामी आपलं काही बघत नाही आणि आपण करत असतो, पण हे चुकीचं आहे. आपण स्वामी मार्गात असाल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आणि आपल्या वाणीला बघा कसं, आपल्या वाणीवर पण संयम ठेवायचा आहे. वाणीतून पण शब्द शुद्ध बोलायचा आहे. आपण काय सेवा करतो स्वामींची आणि पारायण करतो आणि आपले तोंडातून काही वाईट शब्द असे काढत असतो, तर असं न करता आपल्याला शुद्ध बोलायचं आहे आणि सकारात्मकता राहायचं आहे. आपण म्हणतो की आपलं काहीच होत नाही, आपल्या नशिबातच दुःख आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलत असतो. पण असं नाही बोलायचं आपल्याला. आपलं सगळं सुख आहे, स्वामी आपले आहेत, आपण आपल्या घरामध्ये सुखाचं वातावरण आहे, सगळं खूप धन आपण मेहनतीनं कमवतोय, आपल्या घरामध्ये सगळं गुणागोविंदाने नांदत आहेत. ह्या सगळ्या प्रार्थना स्वामीजवळ आपल्याला म्हणायचं आहे. जसं आपण स्वामीला म्हणू, तसं आपण स्वामीसमोर विनंती करू, तसंच आपल्यासमोर आपल्यासोबत हळूहळू घडायला लागतं. आपण पॉझिटिव्ह बोललं तर पॉझिटिव्ह आपल्यासोबत घडायला लागतं आणि निगेटिव्ह बोललं तर निगेटिव्ह घडायला लागतं. तर हे स्वामी आपले आई आहेत, स्वामी आहेत, वडील आहेत, ते सगळं बघणारे, ते सगळं तारणारे ते स्वामी आहेत. तर हीच तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर हे आवर्जून हे गुण तुमच्यात आहेत का पहा आणि असेल तर आजपासून स्वामींना एक नारळ खडीसाखर ठेवा आणि ह्या गोष्टीपासून तुम्ही मुक्त व्हा की खरं बोला, आपल्या घरच्या स्त्रीचा सन्मान करा आणि मेहनतीनेच धन कमवा आणि वाईट शब्द कधी कोणाला बोलू नका. असे केल्याने पहा तुमच्या घरामध्ये किती सुख समृद्धी आनंद राहील आणि जे तुम्ही करता त्याच्यामध्ये सुख राहील आणि तुम्हाला शांत झोप पण येईल. तर हे तुम्ही आवर्जून करून पहा. तर ही छोटीशी माहिती माझी शेअर करायची होती. माझी माहिती.